महिलांनी शस्त्र व शास्त्र दोन्ही घेऊन नव्या बदलांचा स्वीकार करावा, कल्पना रायजाधव यांचं प्रतिपादन. मलिकवाड येथे सरस्वती महिला व राणी चन्नम्मा संस्थेची वार्षिक सभा. ज्या त्या भागातील लोकांनी लोकांच्या विकासावरूनच त्या भागातील संस्थांची सुदृढता पाहायला मिळते. व्यवहार करताना मानवताही जपणं आवश्यक आहे. महिलांनी शास्त्र व शस्त्र दोन्ही हातात घेऊन नव्या बदलाचा स्वीकार करीत सर्वच दृष्टीनं स्वावलंबी होण्यासाठी वाटचाल करावी, असं आवाहन कारदगा येथील शिक्षिका कल्पना रायजाधव यांनी केलं. मलिकवाड येथील श्री सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी व वीर राणी चन्नम्मा महिला दूध सहकारी संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत त्या बोलत होत्या. संस्थेच्या अध्यक्षा शोभा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. प्रारंभी विविध मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. त्यानंतर ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं वार्षिक सभेची सुरुवात करण्यात आली. यावेळी चिदानंद कोरे कारखान्याचे संचालक अण्णासाहेब इंगळे, चिकोडीच्या वंदना भोसले, महादेवी संकपाळ, विजेता पाटील, शमा जमादार आदींची मनोगत व्यक्त झाली. यावेळी गुणी विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. सुलोचना कट्टीकर यांनी सरस्वती महिला पतसंस्थेचं अहवाल वाचन करीत संस्थेचा चोवीस लाख दहा हजाराचं शेअर भांडवल, दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये राखीव निधी, पस्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाखाच्या ठेवी, एकोणतीस कोटी एकोणऐंशी लाख कर्ज वितरण, पाच कोटी पन्नास लाख गुंतवणूक, पंच्याऐंशी टक्के वसुली व चाळीस लाख तीस हजार रुपयांचा निव्वळ नफा झाल्याचं सांगितलं. वीर राणी चन्नम्मा दूध संस्थेचं अहवाल वाचन पल्लवी पाटील यांनी केलं. त्यांनी सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून नव्या धोरणांवर बदल स्वीकारत वाटचाल करीत शैक्षणिक, सामाजिक उपक्रम राबवित संस्थेची वाटचाल केली आहे. संस्थेत पाचशे सत्त्याण्णव सभासद, एक पूर्णांक पंचेचाळीस लाख शेअर भांडवल, दहा पूर्णांक चौदा लाख राखीव निधी, एकोणपन्नास लाख ठेवी, पंधरा लाख गुंतवणूक, वार्षिक दूध संकलन चार पूर्णांक सत्तर लाख लिटर व लफा नफा पाच लाख सहा हजार रुपये झाला असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेला इचलकरंजी येथे उत्कृष्ट महिला पतसंस्था पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थापक बाळासाहेब पाटील यांचा के के देशपांडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील, नंदा पुजारी, व्ही पी बावचे, अशोक पाटील, शंकर मंगावे, बाबासाहेब पाटील, विजी पाटील, राजेंद्र पाटील, राजू मुल्ला, निर्मला कांबळे यांच्यासह संस्थेच्या संचालिका, सभासद, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. यशोदिता पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक, तर भारती बाकळे व संस्थेचे मुख्य व्यवस्थापक राजेंद्र पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. हसीना अपराज यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.